आजच्या या जाहीर सभेचे अध्यक्ष मंडळ आणि या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे वाडा तालुका जिल्हा कमिटी, नवीन वास्तूच्या उद्घाटनासाठी आलेले सर्व कॉम्रेड बंधू आणि भगिनी, मंचावरील उपस्थित नेतेगण, कॉम्रेड, आज या ठिकाणी खरोखर बघायचं जर गेलं तर आमच्या स्वप्नातही नव्हतं की ही जी सभा आहे, ही जी सभा आमच्या वाडा तालुक्यामध्ये होईल हे आम्हाला वाटतही नव्हतं. आणि खरोखर एक जे स्वप्न होतं की वाडा तालुक्यामध्ये सभा व्हायला पाहिजे, आम्हाला पण वाटत होतं, परंतु ते योगायोग आलं आणि या वास्तूच्या निमित्ताने का होईना, परंतु आज या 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 ठिकाणी वाडा इथे ही सभा होते. कॉम्रेड, एक मी जास्त वेळ घेणार नाही, मला फक्त दोन मिनिटं दिलेले आहेत, परंतु मला एवढा एकच संदेश द्यायचा आहे या या सभेच्या माध्यमातून. आजचा तरुण वर्गाला मला फक्त संदेश द्यायचा आहे. तरुण वर्गाच्या संदर्भात सांगायचं गेलं मित्रांनो, एवढंच सांगतो की प्रत्येक गावोपाडी जाऊन बघा, तरुण वर्ग बिघडलेला आहे. ज्या वेळेला मोदी सरकारने सांगितलं, मोदींनी सांगितले मी एवढ्या नोकऱ्या देईन तेवढ्या नोकऱ्या देईन, अजून नोकऱ्या मिळालेल्या नाही. आज मित्रांनो बघा, आज आपला तरुण रस्त्यावर भरकटत फिरतोय आणि ज्या गेम आहेत, मोबाईल गेम आहे, त्याच्यामध्ये घुसलेला आहे, व्यसनाच्या आहारी गेलेला आहे. याच्यामधून जर बाहेर काढायचं असेल तर मित्रांनो मला एकच हे सांगणं आहे की आपण संघटित झालं पाहिजे. संघटित झालं तरच मात करू शकता, नाहीतर हे मोदी सरकार, मी मगाशीच सांगितलं की आजपर्यंत आपल्या सर्व समाजाचा, सर्व लोकांचा, सगळ्यांचा बाजार भरवलेला आहे. आज बाजार मांडलेला आहे आपल्या लोकांचा, आणि तो बाजार उठून काढायचा असेल तर फक्त एकच काढू शकतो, तो म्हणजे लाल झेंडा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणी काढू शकत नाही. मित्रांनो, दुसऱ्या दुसऱ्या गोष्ट सांगायची गेली की कालच्याच गोष्टी या विद्यार्थ्यांच्या संदर्भात बऱ्याचशा वाईट प्रकार घडायला लागले आहेत. वाडा तालुक्यामध्ये आश्रमशाळेमध्ये दोन विद्यार्थ्यांनी एकाच दिवशी गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या आहेत. त्याच्यानंतर कावळ्यासारखी आश्रमशाळा आहे, आश्रमशाळेमध्ये सुद्धा तोच प्रकार झालेला आहे. तो विद्यार्थी ठाणा सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट आहे. असं का होतं याची आपण चाचपणी घेतली पाहिजे आणि या चाचपणीसाठी आपण सर्व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या जनसंघटना आपण तयारच राहाल आणि तयारच आहात, एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.